नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये होमगार्ड भरतीसाठी अर्ज भरलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ तुम्ही आज शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, जवळपास होमगार्डच्या भरतीला सुरुवात झालेली आहे. सर्वात अगोदर साताऱ्याची होमगार्ड भरती झालेली होती आणि त्याचा निकाल पण लावण्यात आलेला आहे. तर बघा, नंतर नांदेड, नांदेडचा पण नोंदणी दिनांकाबाबत सूचना, म्हणजे तुमची मैदानी चाचणी केव्हा होणार आहे हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. नंतर रत्नागिरी, नंतर जळगाव, जळगावबाबतचा पण मित्रांनो या ठिकाणी तारीख जाहीर केलेली आहे. कागदपत्र पडताळणी व मैदानी चाचणीबाबत सूचना. ठीक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जवळपास सर्व जिल्ह्यांनी आपली नोंदणी दिनांक किंवा कागदपत्र पडताळणीचं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तसंच मित्रांनो बघा, सिंधुदुर्ग, सिंधुदुर्गमध्ये या ठिकाणी ज्या ज्या उमेदवारांनी मैदानी चाचणी दिलेली होती त्यांचे गुण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. तर नंतर धुळे, धुळेचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये होमगार्ड भरतीला सुरुवात झालेली आहे, म्हणजे त्या चाचणीला सुरुवात झालेली आहे आणि जिल्ह्याचा निकाल लागण्यासाठी पण सुरुवात करण्यात आलेली आहे. फक्त या ठिकाणी काही जिल्हे असे आहे की त्याची अजून दिनांक जाहीर व्हायचा आहे. तर या ठिकाणी एक जिल्हा आहे गडचिरोली जिल्हा, ठीक आहे, याची अजून दिनांक जाहीर व्हायचा आहे चाचणीचा. ठीक आहे. नंतर आहे नागपूर जिल्हा, नागपूरचा पण दिनांक मित्रांनो अजून चाचणीचा जाहीर व्हायचा. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, गडचिरोली, नागपूर आणि शेवटी आहे पालघर ठाणे जिल्हा, याचा पण अजून दिनांक जाहीर व्हायचा आहे. तर इथं सर्व जिल्ह्याचे दिनांक या ठिकाणी जाहीर झालेले असून फक्त नागपूर, ठाणे व पालघर आणि गडचिरोली हे तीन जिल्हे राहिलेले आहे. बाकी सर्व जिल्ह्याचे या ठिकाणी ठिकाणी कागदपत्र पडताळणी मैदानी चाचणी दिनांक जाहीर करण्यात आलेले आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही ज्या जिल्ह्याअंतर्गत होमगार्डचा अर्ज भरलेला असेल त्या जिल्ह्याच्या समोर तुम्हाला ही दिसत आहे पी डी एफ. ही पी डी एफ तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, हे तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायची. समजा तुम्ही जर वाशिममध्ये अर्ज भरलेला असेल होमगार्डचा, तर या ठिकाणी बघा मत म्हटलेलं आहे कागदपत्र पडताळणी व मैदानी चाचणी सूचना, तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. यावर क्लिक केल्यानंतर हे जी पी डी एफ आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. पी डी एफ डाउनलोड झालेली आहे. तर या ठिकाणी बघा काय म्हटलेलं आहे, तर वाशिम जिल्हा होमगार्ड नोंदणी कार्यक्रम. ठीक आहे, तर वाशिमची होमगार्ड भरतीला सुरुवात झालेली होती मित्रांनो. तर या ठिकाणी सोळा ऑगस्टलाच होमगार्डच्या भरतीला सुरुवात झालेली आहे वाशिमची. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं. अशा प्रकारे सर्व जिल्ह्यामध्ये होमगार्डच्या भरतीला सुरुवात झालेली आहे. फक्त गडचिरोली, नागपूर आणि ठाणे, पालघर हे जिल्हे सोडून बाकी सर्व जिल्ह्यात होमगार्डच्या भरतीला सुरुवात झाली आहे. दिनांक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा, ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवरून तुम्हाला संपूर्ण अपडेट घेता येणार आहे. ही साईट लक्षात ठेवायची, यावर होमगार्ड भरतीबाबतची प्रत्येक अपडेट तुम्हाला प्राप्त होणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला उमेदवाराकरिता पुढील सूचना ज्या ह्या महत्त्वाच्या असते ह्या बरोबर चेक करायच्या. यामध्ये काही अपडेट आलं त्याची पी डी एफ तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायची. तुम्ही ज्या जिल्ह्याअंतर्गत अर्ज भरलेला असेल त्याबाबतची स-, सर्व सूचना, निकाल, तुमची निवड आदी वगैरे सर्व या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हे जी लिंक लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला हे लिंक शेअर करून टाकेल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.